veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
धामणगाव रेल्वे शहरात स्कॉर्पिओ कारमधून गायींची तस्करी. अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे येथे रात्री दीड वाजेच्या दरम्यान स्कॉर्पिओ कारमधून गायींची तस्करी. यापूर्वीसुद्धा अशा प्रकारची घटना छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये त्याच ठिकाणी घडलेली आहे. पोलीस प्रशासन या गंभीर प्रकरणी तातडीनं कारवाई करेल का? धामणगाव रेल्वे शहरातील वाहतुकीला त्यामुळे निर्माण झालेल्या जीवघेण्या समस्यांसह वरील गंभीर बाबींना जबाबदार कोण? पोलीस प्रशासन, नगरपालिका प्रशासन, गौरक्षक की पशुधनाचे मालक? जनतेचे काही मूलभूत संतप्त सवाल या अनुषंगानं निश्चितच उपस्थित झाले आहेत.
नको उघडणार आले तर सांगतात. नको उघडावा नको. बाबा दिसतो बाबा तिथे होऊन जाईल, हरकत नाही.